ज्येष्ठा गौरीची कहाणी आटपाट नगर होतं तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता पुढे एके दिवशी काय झालं भाद्रपद महिना आला घरोघरी लोकांनी गौरी आणल्या रस्तो रस्ती बायका दृष्टीस पडू लागल्या घंटा वाजू लागल्या हे त्या ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं मुलं घरी आली आईला सांगितलं आई आई आपल्या घरी गौर आण आई म्हणाली बाळांनो गौर आणून काय करू तिची पूजा पत्री केली पाहिजे घावण घाटल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काही नाही तुम्ही बापाजवळ जा बाजारातलं सामान आणायला सांगा सामान आणलं म्हणजे गौर आणीन मुलं तिथून उठली बापाकडे आली बाबा बाबा बाजारात जा घावण घाटल्याचं सामान आणा म्हणजे आई गौर आणील बापानं घरात चौकशी केली मुलांचा नाद ऐकला मनात फार दुःखी झाला सोन्यासारखी मुलं आहेत पण त्यांचा हट्ट पुरवता येत नाही गरीबापुढं उपाय नाही मागायला जावं तर मिळत नाही त्यापेक्षा मरण बरं म्हणून उठला देवाचा धावा केला तळ्याच्या पाळी गेला जीव द्यावा म्हणून निश्चय केला अर्ध्या वाटेवर गेला इतक्यात संध्याकाळ झाली जवळच जा एक म्हातारी सवाशीन भेटली तिनं त्याची चाहूल ऐकली कोण म्हणून विचारलं ब्राह्मणानं हकीकत सांगितली म्हातारीनं त्याचं समाधान केलं बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं बायकोनं दिवा लावला चौकशी केली बाई कोण आणल्या म्हणून विचारलं नवऱ्यानं आजी म्हणून सांगितलं बायको घरात गेली आणि आंबिला करतता कन्या पाहू लागली तो मडकं आपलं कन्यांनी भरलेलं दृष्टीच पडलं तिला मोठं नवल वाटलं ही गोष्ट तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली त्याला मोठा आनंद झाला पुढं पुष्कळ पेज केली सगळ्यांनी पोटभर खाल्ली सगळीजण आनंदाने निजले सकाळ झाली तशी म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली मुला मला मुला न्हावू घालायला सांग म्हणून म्हणाले घावन घाटलं देवाला कर नाही काही म्हणू नको रड काही गाऊ नको ब्राह्मण तसाच उठला घरात गेला बायकोला हाक मारली अगं अगं ऐकलंस अग का आजी बाईला नाव घाल असं सांगितलं आपण उठून भिक्षेला गेला भिक्षा म्हणून भिष्का भिक्षा पुष्कळ मिळाली सपाटून गुळ मिळाला मग सगळं सामान आणलं ब्राह्मणाला आनंद झाला बायकोनं सर्व स्वयंपाक केला मुलं बाळंसुद्धा सुद्धा पोटभर जेवली म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं ब्राह्मण म्हणाला आजी आजी दूध कुठून आणू तशी मातारी म्हणाली तू काही काळजी करू नको आता उठ आणि जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंटे पूर तितक्यांना दावी बांध संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावे घेऊन हाका मार म्हणजे त्या येतील तुझा गोठा भरेल त्यांचं दूध काढ ब्राह्मणानं तसं केलं गाई म्हशींना हाका मारल्या त्या धावत आल्या ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला ब्राह्मणाने त्यांचं दूध काढलं दुसऱ्या दिवशी खीर केली संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली मुला, मुला मला आता पोस्ती कर ब्राह्मण म्हणू लागला आजी आजी तुमच्या कृपेने मला आता सगळं प्राप्त झालं आता तुम्हाला पोस्ती कसे करू तुम्ही गेलात म्हणजे हे सर्व नाहीसे होईल म्हातारी म्हणाली तू घाबरू नको माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही ज्येष्ठा गौर म्हणतात ती मीच मला आज पोस्ती कर ब्राह्मण म्हणाला हे दिलेलं असंच वाढावं असा काही उपाय सांग गौरीनं सांगितलं तुला येताना वाळू देईल ती साऱ्या घरभर टाक हंड्यावर टाक मडक्यांवर टाक पेटीत टाक गोठ्यात टाक असं केलस म्हणजे कधी कमी होणार नाही ब्राह्मणानं बरं म्हटलं तिची पूजा केली गौर आपली प्रसन्न झाली तिनं आपलं व्रत सांगितलं भादव्याच्या पाच भादव्याच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावं दोन खडे घरी आणावे ऊन पाण्यानं धुवावे ज्येष्ठागौर व कनिष्ठागौर म्हणून त्यांची स्थापना करावी त्यांची पूजा करावी दुसरे दिवशी गोड तिसरे दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा सवाशनेची ओटी भरावी जेऊ घालावं संध्याकाळी हळदी कुंकू वाहून पोळवण करावी म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल सतत संपत्ती मिळेल ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवाच्या दारी गाईच्या गोठी पिंपळाच्या पारी सुपळ संपूर्ण